सतरा दोनला आपली जी मिटिंग झाली पहिली, तर त्याच्यात शासनाचे काही निर्देश आहेत, पालक सचिव दिलेला आहे आपल्याला गिरीश व्यास म्हणून. कधी आले का? आता त्यांना बोलवलं का? ह्या काम या ज्या आपल्या समस्या आहेत, या समस्या मोडण्यासाठी शासनाने एक पालक सचिवाची नेमणूक केलेली आहे गिरीश व्यास म्हणून. दोन वर्षात कधी आले का ते सचिव? नाही आले. दुसरं, जिल्हा नियोजन समितीची बैठक, याला काही मर्यादा आहे का नाही? सतरा दोन नंतर आठ महिने सात दिवसांनी मिटिंग होते. नव्वद दिवसाच्या आत नियोजन मंडळाची बैठक घ्यायला पाहिजे, तेही होत नाही. म्हणून या समस्या आपल्या मिळत नाही. आणि पुन्हा आता दोन वाजता एक एक विषय जर आपण घेतला तर तीन दिवस आपण जाणार नाही घरी. डिटेल चर्चा केली तर दोन वाजता.
तुम्ही बोला ना, तुम्हाला जेवढं बोलायचं तेवढं बोला ना तुम्ही, त्याला काय वेळेची काय फिकीर आहे?
हा नाही आप्पा, मला राग यायचं कारण नाही.
तुम्हाला जे प्रश्न उपस्थित करायचे करा ना तुम्ही, त्याला वेळेची काळजी नका करा तुम्ही. रात्री बारा वाजले तरी चालतील.
आपण नव्वद
नाही, जिल्ह्यातल्या समस्या तेवढ्या, जर वेळ दोनचा असेल.
तुम्हाला विचारून बोलायचं, बसा खाली. विचारून बोलायचं की का नाही सर्वांनी घेतले सर्व
तीन तीन महिन्याच्या आत जर मिटिंग घेत गेलो आपण तर थोडासा आढावा वगैरे घेतला जातो, अशी माझी विनंती आहे तुम्हाला.
मान्य आहे ना, करू आडा तुम्ही सांगितल्याप्रमाणे करू.
पालक म्हणजे पालक सचिव येत नाही, तीन महिन्याच्या आत मिटिंगा होत नाही. आता आहे सुरुवात केली तर कुठे तुम्ही विषयवार घ्या ना, एक सिस्टमॅटिक चालू द्या ना, मध्येच काही
आता विषयवार काही होत नाही त्याच्यामध्ये. भाऊंनी प्रश्न उपस्थित केला अगोदर, त्याच्यावरती बोलायला पाहिजे.
हो मान्य आहे ना.
असं काही नाही की कोणत्या विषयावर बोलू नये म्हणून.
अरे हा विषय आहे
असं काही नाही तर मग आमचं काही काम नाही इथं.
आणि हा विषयच आहे, त्या विषयाचा विषय हा
नाही, विषयवार घेत नसाल तर मग आम्ही घरी जातो बुवा, असं नाही.
नाही नाही तो
असं दडपण नाही आणायचं आपल्यावर.
दडपणचा काय संबंध आला त्याच्यामध्ये?
पहिला विषय घ्या ना, मागील प्रश्न वाचून काय घ्या ना, पहिला विषय घ्या ना, तुम्ही सचिव सांगा
चाललं ना, तसंच चाललं ना, त्यांनी विषयावरच बोलता येते,
आमदार साहेब,
तुम्ही.
विषयावरच बोलता येते, असं विषय सोडून बोलत नाही.
म्हणजे काय चुकीचं बोलतोय का मी? आमचा अधिकार येतो.
आम आमदार साहेब,
मग बोला ना, मग कोण तुम्हाला नाही म्हणताय.
मग मागच्या सभेचं प्रोसिडिंग वाचून विषय पहिला घ्या.
विषय पहिलाच चालू आहे आता.
आमदार साहेब,
काय मजेत लावून दिला ना भाऊ. तीन कोटी रुपये निधी दिलेला आहे.
एक एक.
वर्क ऑर्डर मिळाले का दहा अकराच्या? आपण जिल्हा परिषदकडे पैसे वर्ग करायचे म्हणतो. सत्तर ग्रामपंचायतींना आपण पैसा उपलब्ध करून दिलेला आहे. एकतीस मार्च दोन हजार अकरा पर्यंत कामं पूर्ण व्हायला पाहिजे होती. तर सत्तर ग्रामपंचायती वर्क ऑर्डर तरी दिल्या गेल्या की जिल्हा परिषदकडनं, ते विचारा. नंतर आपण दहन भूमी आणि ग्रामपंचायतींना जी यादी पहिल्यांदा सँक्शन करतो, काही कारणाने आपल्या कोणालाच माहिती, नंतर आणखी बदल करता तुम्ही कामांमध्ये. हा अधिकार कोणाला आहे? आता उदाहरणार्थ जवळजवळ एक सतरा अठरा कामं आहेत की आमच्या पावडा तालुक्यातलं दबा पिंपरीला आपण दहन दफन भूमी आणि रस्ता दिला होता, तो ट्रान्सफर केला आणि ढोलीला देऊन टाकला. कोण बदल करायचे अधिकार कोणाला आहे? एकदा डिप्युटेशनमध्ये ठरलं ना की हे कामं, हे ग्रामपंचायत, हे कार्यालय, हे दफन भूमी, अमुक भूमी, आणि तिकडे बदल होऊन राहिलं, तुम्ही सह्या करतात.
ते बदल काय झालेलं माहिती घ्यावी लागेल, घेऊ माहिती.
आता हे विषयांतर होत आहे ना पण.
बरं, एक एक विषय घ्या आणि सूत्र पद्धतीने चालू द्या याच्या संदर्भात.
चला
आणि आपलं महसूल खातं चला एका गावात राहत नाही, ग्रामसेवक कोणी राहत नाही, पण रेतीच्या संदर्भात इतकं दक्ष इतकं दक्ष आहे की रात्री बारा बारा एक एक वाजता सुद्धा तहसीलदार मोटरसायकलवर जातात. इतके कार्यक्षम अधिकारी आहेत.
अहो आता हप्ते देऊन रेती चालू आहे, आता रात्री मोटरसायकल हप्ते घेत आहेत.
याच्या संदर्भात एकदा आपण आपल्या आपल्या लेवलला काहीतरी निर्णय घेऊन मोकळा.
बरोबर, काय करता हे एकदम चांगले.
रेती फार महत्वाचा परमिट घ्यायचं नाही, माल चालू द्यायचं, कामं चालू करू द्यायचं आप्पा.
काय
ते साहेबराव दादा सांगतो सगळा,
अहो आमदारनी दिलं, लोक आपल्याला इतके भारी होऊन गेले महसूलवाले, त्या तुमचं शासकीय कामावर सुद्धा जातात ना ठेकेदाराच्या कामावर, तो बंद करतोय काम, तो म्हणतो कोण रिकामा कामं करेल, नको तिथं लक्ष देतात तुम्ही.
बरोबर. नाही, आता कामं व्हायला पाहिजे याच्यासाठी ताबडतोब.
चला रिकाम्या कामं भरपूर आहेत महसूलला. एकमेव कलम चालू आहे ज्यांचं फक्त कुठे ट्रॅक्टर सापडतात काय, पूर्ण यंत्रणा तिथं आहे महसूलची, तलाट्यापासून तर त्या सर्कल पासून तर तहसीलदारापासून तर प्रांत. तर आयुक्तांनी बोलावं असे निर्देशन मागच्या मीटिंगमध्ये ते प्रोसिडिंग झालेलं आहे आपलं, फॉलोअप कोणी करत नाही. दोन हजार पाच साला दोन कोटी सोळा लाख रुपये, दोन हजार सहा सातला दोन कोटी तीस लाख रुपये, दोन हजार सात आठला एक कोटी साठ लाख रुपये, आठ नऊला चार कोटी पंचेचाळीस लाख रुपये, नऊ दहाला पाच कोटी रुपये, आणि आता चालू वर्षी अकरा बाराला दोन कोटी शहात्तर लाख रुपये आलेले आहेत आपल्या डिपार्टमेंटकडे.
हा, या पैसे आलेले, परंतु शा मला त्यांनी निधी
कशा करता आलेले आहेत ते? राणे साहेब तुम्ही माहिती द्या. आणि हे पैसे आपण ज्याच्यासाठी देतो त्याचा उपयोग झालेला आहे का, आउटपुट निघतो का,
दोन दोन नाही, जनरली आपण ज्याच्यासाठी सँक्शन झाला त्याच्यासाठी वापरतो.
कुठे वापरता? उदाहरणार्थ माझ्या पारोळा तालुक्यामधलं खेडीढोक म्हणून गाव आहे सव्वीस खांब, शेळावं म्हणून गाव आहे बारा खांब, शेवगे बुद्रुक सत एकोणतीस खांब, कंकराज वीस, बिलाली चौदा, पिंपळकोठा पारोळा दहा. तर यांना ते नवीन वस्ती वाढलेल्या गावांमध्ये पोल आणि त्यांना लाईट देणे, आपण फक्त इलेक्ट्रिक खांब उभे केलेले आहे, तार सुद्धा नाही अजून. असे कोणते पद्धती या जवळजवळ तीस कोटी रुपयामध्ये गावं अजून अंधारातच येतो काही काही भाग. आता याच्यावर कोण प्लॅनिंग करेल? बाराशे बत्तीस शेतरस्त्यांवरील अतिक्रमणे काढून नव्याने शेतरस्ते तयार करण्यात यश मिळवलेलं आहे. तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दहा कोटी छत्तीस लाख रुपये एवढी लोकवर्गणी गोळा करून एकवीसशे दहा किलोमीटर लांबीचे रस्ते, पंच्याहत्तर हजार सहाशे छप्पन शेतकरी आणि एक लाख दहा हजार तीनशे शहाऐंशी हेक्टर हे एम आर ई मध्ये काम केलेलं आहे. म्हणून पुस्तक इकडे काढलेली जिल्हाधिकारी लातूर आणि माहिती विभाग लातूर. तर तसं आपल्या जिल्ह्याचे जर झालं एम आर ई जीच्या संदर्भात बऱ्याच लोकप्रतिनिधींनी टाव फोडून सांगितलेलं की कुठेतरी थोडं दुर्लक्ष करा. एम आर ई जी एस मध्ये पाचशे कोटी रुपयापैकी फक्त सोळा कोटी आपला खर्च झाले मागच्या वर्षी. तर आपण जर लातूर पॅटर्न वापरला तर आपले बी काम होऊन जातील सगळे. जाईल सत्तर हेक्टर जाईल काही बी कुठे बी फॉरेट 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 तो दर्जी आहे तसंच केलं त्यांनी, दहा लोक मेले तेव्हा रस्ता दिला झाला यांनी.
साहेब, अ, अशाच प्रकारे साहेब जवळजवळ बारा ते तेरा प्रस्ताव असे आहेत की ज्याच्यामध्ये केंद्र शासनाकडनं मंजुरी मिळाली आहे फर्स्ट स्टेजमध्ये, पण सेकंड स्टेजमध्ये पूर्तता अभावी आपल्याला पुढे जाता येत नाहीये. आणि आता लेटेस्ट सर असं आलेलं आहे की आता असं कळालं आम्हाला
अहो जाऊ द्या आपा, तुम्ही काही बोलला का आता?
नाही दादा, आता एक सांगा तुम्ही काय करायचं ते सांगा
तुम्ही यांना एम आर ई जी एस मध्ये यांनी तो बंद बांध घालून द्यावा.
एम आर एस मध्ये करता येईल का बांध?
नाही करता येणार
का?
अरे वा,
साहेब. हे काम याच्यामध्ये दंडात्मक
करो करो, हम तुम्हारे साथ हैं. एम आर ई जी एस मध्येच करायला अकरा बारा मध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये चार लाख छप्पन छप्पन हजार रुपये दिले होते आपण टीपीडीसी मध्ये रस्त्यांसाठी.
म्हणजे
तर हा चार कोटी छप्पन चार कोटी छप्पन तर जवळजवळ मागच्या वर्षी आम्हाला दिले होते सव्वा कोटी, आता दिले सव्वा दोन म्हणजे साडेतीन, एक कोटी पटापट देऊन टाकलेले. आचारसंहिता
साहेब एक याद्या द्या तुम्ही, याद्या द्या तुमच्या.
याद्या दिलेल्या आहेत, फक्त काढायचे.
सांगतो सांगतो.
राणे साहेबांना ते सांगा. दुसरं एक विनंती अशी करायची, इंदिरा आवास योजना घरकुल त्याच्या संदर्भात आपल्याकडनं आता लाखच्या लाख काढताय शासनाकडनं, ग्रामविकास खात्याने चांगला निर्णय घेतलेला आहे.
हां,
पहिल्या वर्षी झिरो ते पस्तीस, आता पस्तीस ते पासष्ट. पण ज्या वेळेला ते घरकुल योजना मंजूर होतोय आणि तुम्ही आपण प्रत्येक त्या सदस्याला आपल्याला घरकुल मंजूर झालेला आहे आणि आपलं असं झालंय, फलानं झालंय, ओलानं झालेलं आहे, ते जो तो जो तो ज्याचं ज्याचं श्रेय घेतो त्याबद्दल काही माझं म्हणणं नाही. परंतु माझ्या अंमळनेर तालुक्यापुरतं हा मंजूर झाला का मी दिलं मी दिलं मी दिलं नाही, आमच्या राहीलच ना, सरकार आहे ना हो.
पालकमंत्र्यांनी स्टेटमेंट होतं पत्रात. पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट होतं पत्रात.
बोलू द्या भाऊ. दोन हजार सात आठला अंमळनेर तालुक्यामध्ये चारशे चोवीस घरकुलं मंजूर होती, तीनशे सदुसष्ट बांधले गेलेले आहेत, पंचावन्न बाकी आहेत, कोणी पाहत नाही. दोन हजार आठ नऊला तीनशे अडुसष्ट मंजूर होते, एकशे पंचावन्नच काम झालेलं आहे, दोनशे तेरा बाकी आहेत, कोणी बघायला तयार नाही. दोन हजार नऊ दहाला एकशे सत्याहत्तर मंजूर होते, एकशे एक्कावन्न झालेले आहेत, सव्वीस कुठे गायब झाले कोणाला माहित नाही. दोन हजार दहा अकराला सोळाशे वीस मंजूर झालेले होते, पाचशे तेराच आतापर्यंत कामं झालेले आहेत. एकतीस मार्चपर्यंत जवळपास अकराशे सात घरकुलं अजून त्यांच्या ठिकाणाने. दोन हजार अकरा बाराला अंमळनेर तालुक्यामध्ये अकराशे पंच्याऐंशी घरकुलं मंजूर आहेत, एक एप्रिल पासून आजपर्यंत शून्य. म्हणजे तालुक्याचा जर आढावा घेतला पाच वर्षाचा, तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर घरकुलं मंजूर आहेत, तेवीसशे त्र्याहत्तर पूर्ण झालेले आहेत, अकराशे पंच्याऐंशी म्हणजे पासष्ट टक्के काम झालेलं आहे, पस्तीस टक्के घरांचा तपास नाही, कोणी आढावा घेत नाही. पावडा तालुका सात पावडा तालुक्याचा असा इतिहास आहे, एकतीसशे घरकुलं मंजूर आहेत, अठराशे त्र्याण्णव काम पूर्ण झालेले आहेत, बाराशे सात घरकुलं म्हणजे एकसष्ट टक्के काम झालेले आहे. पाच वर्षाचा आढावा कोण बघतोय? चार चार वर्षाचे, पाचव्या वर्षाचे घरकुलं कुठे गेले, काय गेले, कसे काय म्हणजे.
चला डी आर डी एचे सांगा पंधरा साहेब.